श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना वेगवेगळ्या रूपात दर्शन देत असतात. याचा अनुभव कित्येक सेवेकरांना आलेला आहे. असाच एक अनुभव आज आपण पाहणार आहोत. सप्ताहाची प्रहरी सेवा आम्ही करत होतो. अशा वेळेला यज्ञाच्या वायव्य कोपऱ्यात आम्हाला बालरूपात स्वामी दिसले. त्यांच्या अंगात भगवा शर्ट होता, लुंगी धारण केली होती आणि काखेत झोळी होती. या बालरूपातील स्वामी सर्व सेवेकरांना आशीर्वाद देत होते. एका क्षणासाठी मला असे वाटले की मला भास होत आहे, म्हणून मी इतर सेवेकरांना विचारणा केली तर त्यांना पण स्वामी बालरूपात दिसत होते. माझ्या मुलालाही स्वामी दिसले आणि एका दुसऱ्या दादालाही स्वामी दिसले. हे सर्व पाहून आम्ही आनंदलो. आमचा आनंद गगनात मावत नव्हता. आम्ही जेव्हा बालरूपातील स्वामींना त्रिवार नमस्कार करण्यासाठी खाली वाकलो तेव्हा ते अंतर्ध्यान झाले. हे पाहता क्षणी आमच्या अंगावर अक्षरशः शहारे आले. स्वामी आपल्या भक्तांसाठी धावून येतात, ते भक्तांना दर्शन देतात याची प्रचिती मला व माझ्या कुटुंबियांना आली. आपण पण स्वामीची अशीच सेवा करत राहावी, स्वामींचा आशीर्वाद घेत राहावा. श्री स्वामी समर्थ.